आज या ठिकाणी आपल्या हरित ग्रुपचे सन्माननीय सदस्य
अरे मग पडेल की.
भालचंद्र गोतावडे सर, तसेच आमचे मित्र हरित ग्रुपचे सदस्य अंकुश मांडवेकर आणि तसेच आपल्या कुरणेश्वर मॉर्निंग ग्रुपचे गुरुवार बागेचे आमचे मित्र आर के एस्टेट एजन्सीचे रमेश काळे यांचा आज वाढदिवस आहे आणि आज खरोखर आनंदी दिवस आहे.
अंकुश अंकुश मांडवकर मांडवकर हा.
आज गणेश चतुर्थी आहे आणि गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि या दिवशी या तिघांचाही वाढदिवस आपल्या कुरणेश्वर मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं हे बारा फुटाचं
बरोबर. वृक्ष लागवड हा, वृक्षारोपण
दारुण
दारुल या झाडाचं नाव आहे दारुल, हे झाड आम्ही या ठिकाणी यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेलं आहे. तरी तुमच्या तिघांनाही आपल्या ग्रुपच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पाच्या चरणी तुम्हाला एवढीच प्रार्थना करतो की आपलं आयुष्य असंच झाडाप्रमाणे फुलत राहो, हीच तुम्हाला सदिच्छा देतो आणि एक वाढदिवसाचं छानसं गीत सादर करतो.
दीर्घायुष्य.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Ramesh Gotad Saheb happy birthday to you. Ankush Mandavkar happy birthday to you.
Ramesh.
Ramesh Kale तसेच हरित ग्रुपचे भालचंद्र गोताड व अंकुश मांडवकर यांचा आज आपण वाढदिवस वृक्षारोपण करून साजरा केला. परत एकदा रमेश आणि या तिघांनाही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Ramesh
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी है आरज़ू. Happy birthday to you, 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 Ramesh, happy birthday to you,
Bhalchandra Gotad.
मैं भी तोहफा आज लाता और की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता, जिन्हें कहा उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए, तुम जियो हजारों साल,
ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
घेतो थोडं.
घ्या, घ्या.